शेतकरी मित्रांनो आणि डाळिंब बागेत या आहोत बागेमध्ये. तर तिनं हा निमॅटोडचा अटॅक आहे. ह्याचा परिणाम म्हणजे दिलेली न्यूट्रिशन आपली अपटेकिंग होत नाही आहेत. दुसरी गोष्ट, रूटची ग्रोथ सतत ब्रेक होते आणि त्याचा परिणाम म्हणजे जे आत्ता या ठिकाणं पहा, अशा पद्धतीनं नवीन ही कळी जी म्हणतो आपण, तर ती धरण्याचं काम या ठिकाणं सध्या म्हणजे नवीन कळी ते छाटणी वगैरे झालेली आहे सगळ्या गोष्टी. परंतु आता गुंजीसारखे असताना किंवा आपलं ज्याला मोहरी किंवा राजगिरा किंवा खसखस या टाईप जी नवीन कळी निघते ती जागेवर गळते किंवा जळते. तर याचं कारण काय, तर दिलेलं न्यूट्रिशन वगैरे सगळं आपल्याला प्रॉपरली मिळत नाही. दुसरी गोष्ट, जमिनीच्या प्रकारानुसार म्हणजे मध्यम, हलकी, मुरमाड, पांढरी, बुरकट, काळी जमीन या वेगवेगळ्या प्रकारामध्ये जो काही निमॅटोड येत असतो तर तो म्हणजे वाढीची स्टेज किंवा घाटींची संख्या ही कमी जास्त किंवा मोठ्या प्रमाणात दिसून येते. सगळ्यात महत्त्वाचं हे आहे. आणि याच्यावरती जे आपण सोल्युशन देतो, या बागेमध्ये आपण दिलं होतं गेल्या वर्षी, तर त्याचाही व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलला जुना आहे. तर त्याच बागेमध्ये झाडं सध्या गेलेली आहेत, परंतु आत्ता जे काही झाडं ठेवलेले आहेत किंवा जे शिल्लक राहिलेले आहेत तर त्यामध्ये हा निमॅटोडचा अटॅक परत आहे. आपण फक्त एक ॲप्लिकेशनमध्ये फ्लावरिंगची स्टेज वगैरे त्या सगळ्या गोष्टी कव्हर करून झाल्या होत्या. तर त्या संदर्भात आपण या ठिकाणं जे औषध असतं जैविक ते आपण वापरतो आणि बाकी केमिकल पण यूज करतो, पण आपण जैविकचा एक पहिला ॲप्लिकेशन देतो आणि ते दिल्यानंतर ह्या बा ज्या गाठी असतात, जसं तागाचं पोतं कुजतं तसं ह्या गाठी जागेवर कुजून जातात आणि त्यानंतर नवीन रूट ग्रोथ चांगली होते. सगळ्यात महत्त्वाचं ही अशी ही जी प्लेन आहे ह्या अशा पद्धतीने वाढ होते, ह्या ज्या ब्रेक होतात ह्या गाठी सर्व जातात निघून, हे ह्या व्हिडिओमधून दाखवत आहे. अशा जर गाठी असतील किंवा अशा जर निमॅटोड तुमच्या पिकामध्ये दिसून येत असेल तर आपल्या बागेमध्ये फुलधारणा होण्यात अडथळा निर्माण होतो. दुसरी गोष्ट, जरी फुलधारणा झाली तरी पण सगळ्यात महत्त्वाचं फळांची साईज आपल्याला प्रॉपर मिळत नाही, कलर डेव्हलपमेंट येत नाही, जी टेस्ट म्हणतो आपण फळांची तीसुद्धा मिळत नाही आहे.
बागेमध्ये शांतता आणि ताजेपणा असतो.
हे असे ह्या निमॅटोडचे वेगवेगळे इफेक्ट या बागेमध्ये दिसून येतात आणि हे जे परिणाम दिसतात ते एकंदरीत म्हणजे आपण स्टार्ट टू एंड तीनशे पासष्ट दिवसाचं जर नियोजन व्यवस्थित ठेवलं ॲप्लिकेशन वगैरे सगळ्या सॉईल ॲप्लिकेशन जर दिले, बाकीचे पण आहेत, म्हणजे फक्त निमॅटोडवरतीच काम करायचं नाही, बाकी मायक्रो ऑर्गॅनिझम जे जमिनीमध्ये असतात त्यावरती जर काम झालं तर ह्या प्रॉब्लेम आपल्याला आपल्या बागेमध्ये येत नसतात. आणि त्याचा परिणाम म्हणजे आपल्याला अपेक्षित फुलधारणा होण्यासाठी आणि अपेक्षित फळांची साईज म्हणजे जे आपल्याला साडेतीनशे, अडीचशे, साडेतीनशे, चारशे ग्रॅम, पाचशे ग्रॅमच्या प्लस फळं आपल्याला डाळिंब पिकामध्ये मिळू शकतात. फक्त त्याच्यासाठी आपल्याला निमॅटोड कंट्रोल करणं, त्यानंतरनं बागेमध्ये येणारा मररोग असेल तो नियंत्रण करणं, त्यानंतर सर्कसपोरा आहे, त्यानंतर तुमचं तेल्या आहे, त्यानंतर डांबरे आहे, या सगळ्या एकत्रित रोगांवरती आपल्याला त्रिसूत्री पद्धतीने म्हणजेच रासायनिक, जैविक आणि सेंद्रिय तिन्ही पद्धतीचं जर ॲप्लिकेशन इंटिग्रेटेड पेस्ट मॅनेजमेंट केलं तर आपण डाळिंब पिकामधून चांगलं उत्पादन घेऊ शकतो. आणि अलीकडल्या काळामध्ये डाळिंब पिकामधील जे शेतकरी आहेत तर त्यांचे सहा सात वर्षामध्ये बाग काढण्याची परिस्थिती निर्माण होते. त्याचं कारण एकच की इंटिग्रेटेड पेस्ट मॅनेजमेंट किंवा एकत्रित कीड रोग व्यवस्थापन करता येत नाही किंवा केलं जात नाही. त्याच्या तुम्हाला तर हे जे आहेत तर ह्यांच्याकडे पण डाळिंब तर हे जे आहेत तर ह्यांच्याकडे पण डाळिंब आहेत. तर आपण या बागेमध्ये आलतो तर ते म्हणे या ठिकाणी बागेत काही फुलधारणा वगैरे होण्यास अडचण येतील का, तर त्या ठिकाणी आपण दाखवलं बुवा असं असं आहे या बागेमध्ये किंवा अशा अशा गोष्टीमुळं बागेमध्ये निर्माण होतात. तर त्या संदर्भात हा निमॅटोडचा प्रॉब्लेम, बाकी इतर प्रॉब्लेम ते सॉल्व करणं गरजेचं आहे. जर अपेक्षित आपल्याला डाळिंब पिकामधून या ठिकाणं बाहेर धरताना आता पहा ही नवीन जी असं ही चौकीमधून जी फुलधारणा होते, ही जी कळी निघते, ही कळी टिकून राहणं गरजेचं आहे आणि ही टिकत नाही आहे. हे बघा तुम्हाला या ठिकाणी दाखवतो, हे बघा हे अशा जळतायत, त्याचं कारण काय तर त्याला न्यूट्रिशन अपटेकिंग होत नाही आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
इथं जळी इकडे ही अशी.
तर हे दाखवण्याचा उद्देश किंवा सांगण्याचा उद्देश असा की तुम्ही निमॅटोड कंट्रोल करा, नंतर तुमचा पिथियम फायटोप्थरा आहे तो कंट्रोल करा, त्यावर त्यावरती वेळोवेळी काम होणं गरजेचं आहे, वापसा कंडिशन ठेवणं गरजेचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी झाल्या एकत्रित की चांगल्या पद्धतीनं आपण बागेमध्ये या येणाऱ्या अडचणीवरती काम करून चांगले रिझल्ट किंवा अपेक्षित उत्पन्न आपण घेऊ शकतो. तर हे जे तुम्हाला दाखवलेलं आहे सगळ्यात महत्त्वाचं, तर ही जी छाटणी वगैरे करतो आपण पेन्सिलच्या आकाराची जी साडी जाडीची फांदी आहे हे सगळ्यात महत्त्वाचं. आणि ही जी कळी तुम्हाला सुरुवातीला दाखवली पहा, इथं जे दाखवलेलं आहे अशा पद्धतीने ही जी आणि त्याच्यामुळे ह्या कळ्या अशा जळत असतात.